Audio Jungle.
शालेय राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मिनी गोल्फ या क्रीडा क्षेत्रातून आज एक विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. त्याचं नाव आहे शंभूराज महादेव पाटील. ह्या शंभूराजनं मिनी गोल्फमध्ये राज्यात तिसरा क्रमांक पटकावलेला आहे आणि एक उत्तुंग अशी त्यांनी भरारी घेतली आहे. आज आपल्यासोबत आहे शंभूराज महादेव पाटील. त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की त्याला या खेळाची आवड कशी निर्माण झाली आणि त्यानं कशा पद्धतीने वाटचाल पुढे चालू केले. शंभूराज, तुला या मुळात पहिल्यांदा खेळाची आवड कशी निर्माण झाली?
आमच्या शाळेत तो हा खेळ खेळला जात होता. प्रॅक्टिस हा खेळ छान वाटला मला, म्हणून मला आवड झाली निर्माण. जर दरवर्षी तो खेळ आम राज्यात खेळवला जात होता तो खेळ.
बरं, तुझ्या मुळात प्रथम तुझ्या शाळेचं नाव सांग. तू कुठं शाळेला पहिला कुठं होता शिकायला?
मा माझ्या शाळेचं नाव आदर्श विद्यानिकेतन मिणचे.
किती वेळ शाळेला गेला?
मी नववी नववीला मी त्या शाळेत गेलो.
बरं, मग या खेळाची परत तू नववीला शाळेला गेलास, तुला खेळाची आवड कशी निर्माण झाली?
तर हा खेळ तिथे जास्त प्रमाणात खेळला जात होता. प्रॅक्टिस जास्त घेतली जात होती. तर तो खेळ दरवर्षी राज्यस्तरीयला जात होता. शाळेचा नंबर तीन येत होता, म्हणून ज मला आवड निर्माण झाली त्या खेळात.
बरं, याच्या अगोदर काय या राज्यस्तरीय आता ही निवड झाली, याच्या अगोदर काही मुलाच्या आता जी कांस्य पदक मिळालं, याच्या अगोदर कुठं कुठल्या जिल्हास्तरावर वगैरे खेळला होतास का?
हा, मी जिल्हा ह्याला की कोल्हापूरला खेळलो आणि विभाग पण कोल्हापूरला.
बरं, जिल्हास्तरावर खेळत असताना त्याचे काही तुला अनुभव तुला आले होते का त्याचे? काय सांगशील अनुभव तुझे?
अनुभव आला अनुभव आला तो दोन तीन वेळा तो गोल बॉल हा त्या गोलमध्ये गेलाच नाही. परत तिस तिसरा चौथ्यांदा गेला. मग असं जास्त वेळा झाल्यावर प्रॅक्टिस होऊन होऊन मग गेला तो बॉ गोल.
बरं, हा खेळ जे मिनी गोल्फ आहे हा आपल्या महाराष्ट्रात जास्त खेळला जात नाही, तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील, म्हणजे कसा खेळला जातो किंवा त्याचं काय त्यात जर त्याची विस्तृत माहिती सांगेल जरा काय
हा खेळ त्या खेळात खेळण्यासाठी एक बॉल छोटा आणि पटर असते. ते पटर तो पटर ला बॉल मारून सहा चान्समध्ये तो बॉल गो गोलमध्ये घालवायचा असतो. त्याच्यामध्ये अडथळे तीन असतात. त्या खेळानं जास्त कॉन्सन्ट्रेशन खेळलं खेळलं जात खेळलं जात असतं.
बरं, काय ते खेळाचे काही नियम असतील किंवा काय कसं?
खेळाचे नियम ते जास्त आपण जास्त जर गोल तीन चार चान्समध्ये जर घालवला तर आपलं पॉईंट जास्त होणार. जर कमी चान्समध्ये जर खेळला तो गोल घालवला जर तर आपण जिंकणार. जेवढा आपण कमी ह्याच्यात घालवल तो गोल तर त्याच्यात आपल्याला पॉईंट वाढणार आणि जास्त ह्याच्यात खेळल जास्त जास्त पॉईंट आपण मध्ये घालवल त्या पॉईंटला तर कमी पॉईंट भेटणार.
बरं, याला काही मर्यादा, टायमिंग, वेळ किती कसा असतो याचा?
नाही, तसं काय नाही.
किती वेळामध्ये तो गोल झाला पाहिजे वगैरे असं काय आहे का?
नाही, तसं काय नाही.
म्हणजे याला टायमिंग, वेळ वगैरे असतो याला?
टायमिंग, वेळ काहीच नाही.
बरं, ती अ, जिंकण्यासाठी असे किती वेळा तो गोल त्या जे पुढं तुम्ही ढकलता ते गोलमध्ये असतो, ते किती वेळामध्ये किती वेळा घालवायला लागतो असा, असं काही नाही?
असं एक एका खेळात म्हणजे तो गेला तर दुसरा चान्स दुसऱ्या गेममध्ये जाय जायचं असते. असं नऊ खेळ असतात. त्या त्या ह्याच्यात पूर्ण केले पर अठरा खेळ असतात. अठरा अठरा ह्याच्यात खेळत खेळत मग राज्य होत.
बरं, हे खेळत असताना तर राज्यस्तरावर म्हणजे तुझ्या म्हणजे काय अनुभव तुला आला, कोण तुझ्यासोबत होतं, कसं काय?
आमच्या शाळेचे भारती सर म्हणून एक म्हणून आहेत, ते त्या खेळासाठी आम्हासनी मार्गदर्शन करत होते. ते खेळ त्यांनी आम्हासनी खेळ खेळायला शिकवला, ते प्रॅक्टिस घेत होते.
बरं, कुठं स्पर्धा झाली?
स्टेट हा नागपूरमध्ये झाला आणि विभाग आणि जिल्हा कोल्हापूर.
म्हणजे तिन्ही पहिल्यांदा जिल्हा स्तरावर खेळलास, परत राज्यस्तरीय खेळलास, तू कितवा नंबर, कसा तुझा अनुभव होता तो जरा सांग.
आमच्या जिल्ह्याला जिल्ह्याला पहिला बसला, विभागालाही पहिला बसला आणि रा राज्याला माझा तिसरा बसला आणि शाळेचा टीम इव्हेंटचा पहिला बसला.
मग याच्यामध्ये तुला कांस्य पदक, ब्राँझ ब्राँझ पदक.
हां, मला ब्रॉन्झ मेडल भेटलं, तिसरा भेटला.
बरं, काय पुढचं ध्येय तुझं काय असणार आहे? ह्याच्यातून पुढं तुला आणखी क्रीडा क्षेत्रामध्ये यायचं आहे का आणखी पुढं काय काय नियोजन तुझं असणार आहे?
क्रीडा क्षेत्रात खेळायचं खेळायचं आहे.
बरं, काय सांगशील आणखी माहिती त्याच्याबद्दल किंवा?
आणि त्या खेळानं आपलं कॉन्सन्ट्रेशन, त्या लक्ष केंद्रित करायचं, मग तो गोल जातो. लक्ष केंद्रित केल्यानं तो गोल जातो.
अ, जसं आपण अ, क्रिकेट टीमचं म्हणतो किंवा बाकीचे इतर खेळासाठी अ, शासकीय बरेच काही भेटतं किंवा माहिती मला म्हणतो, तसं ह्या खेळासंदर्भात अजूनही काही थोडीशी लोकांना माहिती नाही. तर तुला तो ते खेळतोस, तुझ्या ते प्रावीण्य आहे, काय वाटतं तुला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती? अजून काही अ, ते अपेक्षा आहे त्याच्याकडून, म्हणजे आणखी काय असावं वाटतं तुला त्याच्यामध्ये किंवा काही बदल घडले पाहिजेत असं काही वाटतं का तुला?
शासन स्तरावर खेळला खेळला जायला पाहिजे. आपल्या ह्या शिवाजी युनिव्हर्सिटीला आत्ता हा खेळ नाही, तो यायला पाहिजे शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर.
बरं. बरं, याच्यासाठी काय आर्थिक तरतूद शासकडून शासनाकडून मिळावी वगैरे असं काय?
हा, मी
मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे. हा खेळ रशिया, राजस्थान ह्या देशात खेळला जातो. जर असं राजस्थान, बिहार तिकडे खेळला जातो खेळ.
हा खेळ आता ऑलिम्पिकमध्ये कुठल्या कुठल्या देशासाठी आला?
रशियाला आहे, अमेरिकेला आहे. अमेरिका.
सध्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याकडं हा मिनी गोल्फ खेळ हा अ, जास्त अवगत नाही, तरीसुद्धा त्यानं या या खेळामध्ये प्रावीण्य मिळवत ब्रांझ ब्रांझ पदक त्याला त्यानं कमाई केलेली आहे आणि असंच ते पुढेही त्याचं जास्तीत जास्त नावलौकिक व्हावं यासाठी त्यानं शिवाजी युनिव्हर्सिटी असेल किंवा इतरही शासकीय सुविधा याच्यासाठी शासनानं देण्याच्या आवश्यकता असल्याचंही त्याने आता बोलून दाखवलं आहे. कॅमेरामन इलाई मुलानी समी दिलीप मोहिते, एम चोवीस तास, सांगली.